नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भोजे चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल, मला अजून चहा प्यायचा आहे. बघा, हे कपडे धुवून टाकलेत सगळे. कपडे राहिली धुवायची आणि रानात काय गेलो नाही, घरीच धुवून टाकली ती, का तर पावसाच्या पाण्याने चांगले निघते ते कपडे. हे बघा, हे सगळे धुवून टाकले ते कपडे एवढे पावसाच्या पाण्यानं निघते ते कपडे. माळावर कागद टाकलाय, त्याच्यामुळं ते पाणी धरायला येतं. चला तर मग आईन भाऊ काय करते ती बघू. हे बघा, इकडं आईची साडी धुवून टाकली आहे. म्हणे नका, ही वर कागद टाकलाय माझ्यावर. हे का आपण भजीत का आज भजीच पीठ तिमले हो का इथं थोडंच तिमले, आज लय दिवस झालं केलंच नाही तर. आणि इथं आता हे कढई ठेवली तापायला. बाई, कढईत तेल वाटायचं तापायला. ते कांदा, कांद्याचं काय करायचंय?
चटणी कांद्याची.
कांदा ते चिरून ठेवला इथं. <clears throat> कांद्याची चटणी करायची आहे. डाळ भिजू घातली या मटकीची.
कांद्याची चटणी टाकाय.
हे कांदा आणि हे डाळ कांदा करायचा आहे. माशा लईच इथं.
भाकर काल दोन केल्या ती त्याच्यात राहिले भाकरी खाऊन.
तर चहा पाणी झाले आमचा नाश्ता सगळा. हे डाळ कांदा आणि भाज्याचं पीठ तिमले थोडं करायचं. आमचं झालाय नाश्ता पाणी आता. पुन्हा म्हणा.
राम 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 राम. काय चालू आहे का? झाला का नाश्ता पाणी? माझा झाला.
भजी करायचे ते आज लय दिवसातनं करायला लागले भजी. आज लय दिवसातनं भजी करायला लागले. थोडंच केलं ते आज. भाकरी शिळ्या राहिल्या तेवढ्या कालच्या, पण काय आता शिळ्या कोण खायचं.
आय.
दोन केले त्यातलं तुकडं सगळं मोडला. मी खात नाही त्यांनी खाल्लं. काय करा.
बोला की तुमचा नाश्ता झाला का म्हणून.
अगात म्हणले झाला का नाश्ता साहेबा? माझा दाव होऊन बसलोय. माझा झाला. करा करा नाश्ता. आय.
पाण्याचा ड्रम एक रिकामा झाला आता.
त्यांनी दाखवलं.
बोरला काय माहिती वाढलं का नाही पाणी अजून?
वाढलं असेल पण बोरलं पाणी आता.
कोण गेलंच नसेल अजून पाऊस पडल्यापासून चालू करायला.
नाही, हे तर काय पावसाचंच पाणी आहे.
सगळीकडे पावसाच्या पाण्याने आमच्या आंघोळ्या हे केले ते, आणि मी पण पावसाचं पाणी साचलं होतं त्यांनीच कपडे धुले ती, कारण माळावर टाकलाय कागद आणि ते कागद टाकल्यामुळं काचवणी पाणी येते आहे का नाही?
होय. काचून येते पाणी.
आम्ही रांजून एक बॅलर एक भरून ठेवला होता, पण आता 2-3 दिवस झालं पाऊस नसल्यामुळं बॅलर उडला.
दोन चार दिवस झालं पाऊसच नाही आता, त्याच्यामुळं उडला बॅलर.
रात्री येईल म्हणलं पण.
रात्री लई चमकत होत्या.
हो.
15 तारखेपुत्र सांगितलं होतं वाटतं पाऊस, पुन्हा जरा 8-8 4-8 दिवस हे सांगितलं.
आहे.
तिकडे उडले नुसते पलीकडे छाया वापरते पाणी त्याने पलीकडे तिकडे.
ते निम ह्याचं होतं पाणी, हाप बोरचं, निम पावसाचं होतं.
हं.
दोन चार भजी आणि दोन चार चपात्या करायचे. ते आंबे राहिले ते चार पाचच, तेवढ्या आंब्याचं आता उडवून टाकायचं, संपलं आंबा सगळं आता.
चार आहे ते चार.
आता लई दिवसात केले भज्याच का, आहे का नाही?
हम्म.
आठवडा झाला का नाही ते भज्याचा?
हो.
हम्म.
लई दिवसात केलं आता.
आहे.
लई थोडं झालं का बाद झालं एवढं?
काय?
भजी.
बदल थोडं केलं होतं काय जुळत नको खाऊ.
10-15 झाले त्या.
बस होतं.
संध्याकाळी एक ताटात पाच पाच सहा तास म्हणजे बास होतं. बाकीचं खा.
भजी करून झाले तो का एवढं झालं ते, जास्त काय झालं नाही, ते एवढंच झालं ते. तर आता तेल काढायचं डब्यात. आणि डाळ कांदा करायचा, कांद्याची चटणी म्हणजे कांदा टाकायचा तेलात भाजायचा. कांदा लाल भाजून द्यावा लागतो तेलात, ते चटणी करायसाठी. सांड काय करणं झालं नाही तर आणण्याची होईल ना थोडं विकत आणायचं. डाळ भिजू घातलेलं आहे, ते धुवून घेते मी. तांब्यातलं पाणी चांगलं आहे ना हे?
हा.
ते पाणी कसलं आहे?
होय, चांगलं आहे, मी आता घेतलं होतं.
चांगला का लाल की तेलात कांदा भाजला का? एवढी कणिक टिंबली, एवढ्या चपात्या करायच्या, 5 ते 6 होत्या एवढ्यात बस होत्या.
काय करा.
कांदा भाजत आला, ह्याच्यात थोडीशी जिरी मोहरी टाकायची. जिरी मोहरी तर डब्यात आहे काय की? त्यात नाही की.
त्यात नाही काय नाही ते आता.
थोडं मीठ टाकायचं, थोडी हळद टाकायची. चटणी टाकू, इसर टाकू.
चटणी टाकी. ते बाईना चटणी म्हणते.
चटणी टाकायची थोडी ह्याच्यात हळद टाकल्यावर. लय नको तिखट हा नाही.
हां हां.
आलं का रे मामा?
हा.
आलं का मग समोर?
हे कांदा भाजलाय आता, ही डाळ टाकायची ह्याच्यात. डब्यातच काढावं तुम्ही.
टाकते मग दे डब्यात वरती.
शेंगदाण्याचं कुटाण हे.
बस.
थोडी झाकून ठेवायची तर पाण्याची थोडा घेऊन जरा. तर आपली कांद्याची चटणी आता झाली, होत आली, थोडी राहिली. भाऊ लागले तर झोपायला आता. नाश्ता करून आता जेवायला पुन्हा. किती वाजता जेवण करता भाऊ?
12वी 11वी वाजते.
हा.
11-12.
काय बसली इकडं.
करावा.
चालते मग, भजी कांद्याची चटणी केली, या म्हणावं जेवायला परत.
या जेवायला, जेवायला या. चपात्या करायची ते कांदे चटणी झाली. आज दोन चार केली.
झाली बघा आमची कांद्याची चटणी तयार झाली आहे बघा. इकडं भजी आहे इथं, इकडं कांद्याची चटणी आहे. चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आमचं तर भजी कांद्याची चटणी तयार झाली. या तुम्ही पण जेवायला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.